कृष्णा नदीच्या मळी भागात एक स्त्री जातीचा आढळला तरंगणारा मृतदेह. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास अंकली पोलीस पाटील यांनी कृष्णा नदीच्या मळी भागात एक स्त्री मृतदेह तरंगताना आढळल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली. घटनास्थळी पोचलेल्या आपत्कालीन पथकाने आणि पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मयत स्त्रीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला, त्यामुळे तिची ओळख पटवणे कठीण झाले होते. पोलिसांनी तपास केल्यानंतर ही महिला कोथळी गावातील असून सुरेखा शांतीनाथ हंकारे, वय वर्षे बावन्न असल्याचे समोर आले. तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार दहा फेब्रुवारी रोजी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. आज अठरा फेब्रुवारीला तिचा मृतदेह कृष्णा नदीत आढळला. सांगली ग्रामीण पोलीस ठाणे या घटनेचा तपास करत आहेत. विशेष रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, सागर जाधव, सदाशिव बेडेकर, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी आणि नदीम नायकवडी यांनी यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी केली.